इस्लामपुरात गुंड नितीन पालकरचा धारदार शस्त्राने खून. इस्लामपूर शहरातील मार्केट यार्ड परिसरात आज गुरुवारी नितीन पालकर या युवकाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला. पालकर याच्यावर इस्लामपूर पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल असून तो एक गुंड म्हणून ओळखला जात होता.
घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली असून शवविच्छेदनासाठी मृतदेह रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. हत्या कोणत्या कारणावरून झाली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.